नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जमीयत उलमा ए हिंदआणि कोरेगाव तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. सामाजिक भावनेतून आणि हिंदू मुस्लिम भाईचारा वाढीस लागावा या हेतूने सातारा येथील जमीयत उलमा ए हिंदआणि कोरेगाव तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने शुक्रवारी रक्तदान शिबिर आणि वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे करण्यात आले होते. त्यास कोरेगाववासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. सादिकभाई शेख यांच्यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, साहेब प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विजय घोरपडे यांच्यासह अल्पसंख्याक विकास परिषदेचे अध्यक्ष अय्यूब शेख, दस्ते रहमान फाउंडेशनचे अध्यक्ष वारिस कुरेशी, माजी नगरसेवक मुन्नाभाई काजी, जमियत उलमा हिंद कोरेगाव शाखेचे अध्यक्ष मौलाना वाजिद सौदागर, अल्पसंख्याक विकास परिषदेचे उपाध्यक्ष अल्ताफ मुल्ला, मुख्य सचिव मोहसिन कागदी, खजिनदार लुकमान शिकलगार सह खजिनदार सलमान सय्यद यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. उपक्रमाचा शुभारंभ करताना छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयघोष करण्यात आला. कोरेगाव शहर आणि संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हिंदू मुस्लिम भाईचारा चांगला आहे. सर्व समाज बांधव गुण्या गोविंदाने एकत्रित राहत आहेत. मुस्लिम समाजाने कोरेगाव शहराच्या विकासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. आमदार महेश शिंदे यांनी दोन नगरसेवकांच्या रूपाने मुस्लिम समाजाला न्याय दिला असून समाजाने देखील उत्कृष्ट काम केले असल्याचे राहुल प्रकाश बर्गे यांनी सांगितले. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात जमियत उलमाए हिंदचे कोरेगाव तालुका अध्यक्ष मौलाना इम्रान शिकलगार, सदस्य रियाजभाई शिकलगार, दस्तगीर मुलानी, खलीलभाई पठाण, वाहिद मुजावर, अस्लम शेख, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष सादिक शेख, हमीद मुल्ला, अय्याज मोहम्मद शेख, आझम मोहम्मद शेख, इक्बाल हमीद शेख, आरिफ मनेर, रफिक बाबूलाल शेख, सत्तार नदाफ, मोहम्मद शेख, फिरोज सय्यद, शकील डफेदार, शाहरुख शेख यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते.
यहाँ जो अभी ये जो प्रोग्राम लिया जा रहा है, रक्तदान शिविर, और इसको जो मुनाकिद किया गया, ये प्रोग्राम रखा गया, ये भाईचारा को आम करने के लिए, उसको मजबूत करने के लिए रखा गया, एक दूसरे के दर्द को, गम को समझने के लिए रखा गया। और गांव के सभी लोगों ने, बिरादरी के सभी लोगों ने जमीयत उलमा हिंद के प्लेटफॉर्म से इस प्रोग्राम को इनेकाद करके एक बहुत बड़ा पैगाम दिया कि दुनिया के अंदर चाहे जैसे हालात हो जाए, आज अगर हालात देखेंगे तो इंसानियत दम तोड़ रही है, भाईचारा दम तोड़ रहा है। ऐसे माहौल में हम और आप बगैर जात पात के, बगैर मजहब के तफरीक के कि ये उस मजहब का है, मेरा उससे कोई लेन देन नहीं, ऐसा नहीं, सब एकजुट होकर इंसानियत के नाते यहाँ आकर भाई हम इस काम को आगे बढ़ाएंगे, इस काम को सराहेंगे, इस मेहनत को आगे बढ़ाएंगे। इसलिए सब एक प्लेटफॉर्म पे जमा है यहाँ पर। जमीयत उलमा हिंद के प्लेटफॉर्म से मैं हर एक आने वाले व्यक्ति का, फर्द का, इंसान का तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि आपने इसको आगे बढ़ाया और आइंदा इसके आगे भी इसको आगे बढ़ाए, ये उम्मीद से मैं अपनी जगह लेता हूँ।
त्याला एकट्याला मधनं.
लेकिन.
विचारपूस करायची.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी. कोरेगाव शहरामध्ये जियात
जमियते
जमियते उलमाए या मुस्लिम संघटनेनं कोरेगाव शहरामध्ये मोहरम ह्या सणाचं औचित्य साधून रक्तदान शिबिर जे आज आयोजित केलं आहे, खऱ्या अर्थी समाजाला जे अत्यंत उपयुक्त असं रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं आणि आज ह्या सगळ्या सर्व मुस्लिम बांधवांनी मिळून हा जो उपक्रम राबवला आहे त्याला आम्ही सर्वच कोरेगाववासीय शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी आज आमचे कोरेगाव शहर विकास आघाडीचे प्रमुख राजाभाऊ बर्गे असतील, आमचे सदस्य भैया असतील, साई प्रसाद बर्गे असतील, आमचा विजय घोरपडे असतील, राजू वैराट असतील आणि सर्वच आमचे इथं असणारे आमच्या प्रेम करणारे मुस्लिम बांधव यांना मी खऱ्या अर्थी यांच्या आजच्या उपक्रमाचं स्तुत्य अशा उपक्रमाला अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आणि असे विविध इथून पुढं सुद्धा समाजाला उपयुक्त असे आपण उपक्रम राबवावेत ही या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सदिच्छा.
मोहरमच्या माध्यमातून पैगंबरांचे नातू इमाम हुसेन रजी अल्लाह ताला यांनी सत्यासाठी आणि सन्मार्गासाठी बलिदान देऊन सर्व माणुसकीच्या समोर, मानवतेच्या समोर एक आदर्श निर्माण केला की सत्यामध्ये असून दे, ताकदीमध्ये कितीही कोणीही मोठा असून दे, पण सन्मार्गासाठी आणि सत्यासाठी कितीही ताकदीने छोटा माणूस असला तरी त्यानं लढावं, हा संदेश संपूर्ण मानवतेला दिला. हा संदेश जगभर पसरावा यासाठी जमियत उलमा ए हिंद ही संघटना स्वातंत्र्यपूर्व काळापासून भारतामध्ये स्वातंत्र्यासाठी लढणारी संघटना आहे, त्याचबरोबर धार्मिक एकतेसाठी झटणारी संघटना आहे. या संघटनेच्या वतीने आजच्या कालावधीमध्ये मानवतेचा संदेश देण्यासाठी संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये रक्तदान शिबिराचं एक आयोजन केलेलं आहे. आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याचा मागचा बी एक हेतू आहे, ज्यावेळेस माणसाला गरज पडते त्यावेळेस त्याच्या गरजेनुसार धर्म, जात, पंथ आणि पक्ष सोडून फक्त माणुसकी या नात्याने रक्त कामाला येतं. त्यामुळे ह्या रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे की ह्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मानवतेचा संदेश दिला जावा. त्या जमियतच्या उपक्रमाला सातारकरांनी प्रचंड मोठा प्रतिसाद दिलेला आहे.
गोविंद आणि वाठारमध्ये सर्व धर्मियांनी रक्तदान करून एक मानवतेचा संदेश दिलेला आहे आणि तोच संदेश आज कोरेगावकर राहुलदादा बर्गे अध्यक्ष आणि त्यांच्या सहकार्याच्या वतीनं देत आहेत. खऱ्या अर्थानं रक्तच ही आहे जे लाल रंग आणि गरजनुसार माणसाला एकत्र जोडतं. या रक्ताच्या माध्यमातून पुन्हा एकदा माणुसकी जिवंत करण्याचा साठी हा उपक्रम सुरू आहे आणि दादांच्या सांगण्याप्रमाणे सातत्यानं अशाच पद्धतीनं मानवतेचे कार्यक्रम राबवले जातात.